मला कशासाठी ग?
मला खायचं, मला आवडतं म्हणून.
नाही बाबा, मला पण पाहिजे ती.
अगं तुला देते की एक.
का ग? यातलं अर्ध अर्ध जास्त माझं आणि ते राहिलेलं तुला.
तसं का, तसं का? म्या बघ 2 4 5 8 12 13 15 16 मला लय खाया, मला लय आवडते म्हणून मी मला माझ्यासाठी केलंय.
मग सारा तर ठेवायचं. मी जरा नाही, किती किलो?
नको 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 नको.
जरा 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 जरा. अगं जरा घेते की ग, जरा घेते की ग.
थांब जरा, थांब, मी आधी खाऊन बघते. मी खाऊन बघते, थांब. छान आहे, छान आहे. आता मी अजून लय करणार आहे. अजून लय खलबत्यात घेणार, खलबत्यात शेंगदाणे घेणार, भाजणार, चेचणार आणि बरं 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 अजून लय सारण करणार आणि एवढं असं मोठाला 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 लय मोदक करणार.
अगं मम्मी, कशाला हे मोदक केलंस? मी त्याच्याऐवजी सारणच खायचं.
अगं सारण नाही खायचं, मोदक खायचं.
मोदक देत नसतो, एकच देतेस.
एक नाही देत, लय देते.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
अगं मोजूनी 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 मोजूनी.
का ग?
अगं तुझ्या आजीला माहित होते.
नाही होत नाही.
नको नको मोजू नको, मोजू नको, मोजू नको.
मोजणार आहे.
नको मोजू मोजू नको, मोजू नको, नको मोजू.
नाही नाही नाही, शपथ.
अगं मी लय लय मोठ्याला कशाला केलं या, मोजून म्हणूनच केलं या. आपल्याला खायला येते. त्यांना एक दोन एक दोन द्यायचा ना, आपण बघा बघ बघ खायचं.
6 7 8 9 10 11 12 13
अगं नको मोजू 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 नको, मोजू नको, मोजू नको. बघ मोदक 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 कसं भारी केलं.
16 17
बघ कसा छान छान केलाय.
24 25 26.
बघ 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 25. हा आता ही 35 35 झाली ना, मग केवढी झाली?
25.
25 कशी काय?
हो.
म्हणजे तुला लय खायची असते ती. नाही बे, इकडे ठेव.
अगं दे की ग.
नाही बे, तू सगळं संपून टाकशील कच्ची. दीदी दीदी, अगं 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 इकडे कुठे बसती? अगं दम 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 दम. अगं देते बाळा तुला, बाळा देते तुला, बाळा बस इथे बस. हा बस बस. ही असं नसतं खायचं कच्च, हे जायचं असतंय गॅसवर, गॅस लाव, गॅसवर शिजवून आणायचं असतं या, मग खायचं असतं.
शिजावते.
तुला नाही येत शिजवायला म्हणून टाकशील, गेलेली माझी मेहनत सगळी वाया घालवशील. असं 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 करायचं असतं मोदक.
माहिती मला मोदक कसा करायचा असतो.
हा मग कसं म्हणतीस, असं घ्यायचा, असं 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 गोल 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 असं फिरवायचं, गार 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 असं घ्यायचा, असं पिठात बुडवायचा असा, आणि असं आहे ना असं घ्यायचा आणि लाटण्यानं असं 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 लाटायचा, असं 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 बरा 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 लाटायचा.
मोदक नीट वाट.
अगं मोडू नको, मोडू नको, थांब मी करते, मी करते करते थांब. आणि आहे ना असं सारण घ्यायचा, ती शेंगदाणा खोबरं बिबरं असं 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 मस्तपैकी असं भरायचा आणि असा असा असं करायचा. मग तुला जाऊते हो. मग असं करायची का ती करायची मशी नुसती खाती.
मला नको ग.
हे बघ असं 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 करायचा, असं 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 झक्कास होतो बघ. हो कसा कसा होतो बघ, असा असा करायचा असतो. अगं घाण हात लावू नको ग बया, कुठनं कुठनं मातीतनं खेळून आलीस.
अगं मी हात धुवून आले बाहेर वॉश बेसिनवर.
असं मारतात का?
मारते ते.
का
मज्जा ना.
मज्जा ना.
मम्मी मैत्रीण असते.
मम्मीला मैत्रीण कर तू, म्हणजे सगळा डारडूरपणा तुझाच होतोय का, म्हणून हे ठेव. हो कसा असा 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 छान छान कर मोदकासारखा मोदक.
अगं, अशी करंगळी असते.
माझ्यासारखा तुला येतो का? मला कसा गोल गोल, हो मी कशी गोल गोल गोल, हो गोल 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 कशी करते, हो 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 हो.
आह, I, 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 अशी करंगळी असते, कळलं का?
करंगळीचं काय असतं का? असा गोल गोल आला पाहिजे आणि असा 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 गोल गोल लाटाय आला पाहिजे, असं पुरीवाणी छान छान, कळलं का?
थांब, मी आता तुला करून दाखवते.
काय तुला येते ते कळ, तुला काय येत नाही. थांब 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 थांब, माझं हे तर पूर्ण होते, मग करत बस. हे बघ आता मी कशी करते ते, चुट्टूसा करते बघ कसा.
मी असा मोठा करेन, हे जेव्हा पण बसणार.
कशा पण बसणार नाही म्हणजे.
कशावरच 5-10 मिनिटात.
तर बघा, आवडले तर मोदक लाईक शेअर सबस्क्राईब करा. पिल्लूसाठीच केल्यात, मी आपला विनोद केला. बाय.